नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळी रेसिपीमधली तिसरी रेसिपी आपण बघतोय, रव्याचे लाडू. त्यासाठी घेतला आहे एक किलो बारीक रवा, ज्याला आपण बॉम्बे रवा म्हणतो, आणि चारशे ग्रॅम तूप घेतलं आहे. आता गॅस लावूया. तर चारशे ग्रॅम तुपापैकी अर्ध तूप मी कढईत टाकलं आहे. ते तूप गरम झालं की आपण त्यामध्ये रवा घालूया. थोडंसं रवा चिमूटभर टाकून बघतोय आपण की तूप तापलं आहे का. तर गॅस आपण मंद गॅ ठेवला आहे आणि आता आपण त्यामध्ये हा सगळा रवा घालतोय आणि त्याला मंद गॅसवरती आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, एकदम मंद गॅसवर आपल्याला भाजायचा आहे तो. आपल्याला रवा मंद गॅसवर भाजायचं कारण असं, कारण तो प्रत्येक त्याचा कण न कण भाजला गेला पाहिजे, म्हणजेच रवा आपल्याला खाताना कचकच लागत नाही. इथे आपण एक किलो रव्यासाठी साधारण आठशे ते नऊशे ग्रॅम साखर वापरणार आहोत, म्हणजे चार वाटी रव्याला तीन वाटी साखर असं प्रमाण आहे. आता रवा आपला भाजत आलाय, मध्ये मध्ये थोडा थोडासा सुगंध येतोय, त्याचा कलर पण बदलला आहे. तर आपण हा भाजलेला रवा परातीत काढून घेऊया. आता जे उरलेलं तूप आहे ते आपण परत कढईमध्ये घालून घेऊ. आता जो उरलेला रवा आहे तो पण आपण आता भाजून घेतोय. तर हाही रवा आपण मंद गॅसवरती छान तांबूस रंगापर्यंत भाजलाय, म्हणजे कलर बदलेपर्यंत. आणि आता जो दो पहिला भाजलेला रवा आणि हा आत्ता भाजलेला, हा दोन्ही एकत्र करून घेऊ, कारण कढई लहान असल्यामुळे आपल्याला तो दोन पार्टमध्ये भाजावा लागलाय. आता आपण रव्याची कढई बाजूला ठेवून पाक करण्यासाठी कढई ठेवली आहे. तर इथे मी नऊशे ग्रॅम साखर घेतली आहे. तुम्हाला जर थोडं कमी गोड आवडत असेल तर शंभर एक ग्रॅम कमी केली तरी चालेल. आणि आपल्याला आता साखर बुडेपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मग नंतर तो आपल्याला बारीक करायचा आहे.
इकडे आपण बाजूच्या गॅसवरती थोड्या तुपामध्ये बेदाणे परतून घेतोय. इकडे आपल्या पाकाला छान उकळी आली आहे, साखरही विरघळली आहे. तर आपण साखरेमधली जी मळी आहे म्हणजे जो काळपटपणा असतो तो काढून सा टाकण्यासाठी इथे आपण एक दोन चमचे दूध घातले पाकामध्ये. तर आता ती जी मळी आहे ती अशी पेस्टच्या रूपामध्ये बाहेर येते, तर मग ती आपण आता काढून घेऊया. ते चहाच्या चाळणीने मी काढून घेते, झाऱ्यावर पण येते. हे बघा किती काळपट दिसतंय. पांढरी स्वच्छ साखर असेल तर हा प्रकार करावा लागत नाही, पण थोडी जरी काळपट साखर असेल ना तरी आपण ही मळी काढून टाकायची, म्हणजे पाक एकदम स्वच्छ होतो आपला. आता बघा पाक एकदम छान झाला आहे. आपण गॅस पण बारीक केला आहे. एका डिशमध्ये घालून थोडासा थंड होऊ देऊ त्याला आणि मग त्याची तार येते का आपण बघूया. अजून थोडीशी तार यायला पाहिजे. इथे आपली थोडी तार यायला लागली. हे सगळं करत असताना गॅस थोडा बंद केला किंवा अगदी बारीक केला तरी चालेल. आता पाकामध्येच आपण वेलची पूड घालूया आणि चांगलं ढवळून घेऊ. तर आपण याच्यामध्ये दोन चमचे, एक चमचे साधारण एखादा चमचा तूप घातलं आहे. त्याने काय होतं की पाक जो आपला शिजतो त्याची प्रक्रिया थांबते आणि घट्ट होत नाही. आणि आता आपण जो भाजून ठेवलेला रवा आहे त्यामध्ये आपण हा पाक ओतून घेऊया. थोडा थोडा करून ओतायचा, म्हणजे चांगलं मिक्स करायला बरं पडतं.
आता जरी हे मिश्रण आपल्याला खूप पातळ दिसत असलं ना तरी साधारण एखाद्या तासामध्ये ते पूर्ण छान घट्ट होतं, म्हणजे लाडू वळण्या इतपत होऊन जातं ते. आत्ताच ते बऱ्यापैकी घट्ट झाले. आता त्यावर ठेवूया झाकण. साधारण अर्धा पाऊण तास झाला आहे आपला. मध्ये मध्ये बघायचं जरा उघडून, कारण आपण जरी वेळ सांगितली तरी पण रवा, साखर याच्या क्वालिटीप्रमाणे त्याला थोडा कमी जास्ती वेळ लागू शकतो मध्ये, त्यामुळे उघडून बघायचं, थोडंसं हलवायचं, थोडं पातळ असेल तर परत झाकून ठेवायचं आणि थोडासा गोळा घेऊन बघायचा की लाडू वळतोय का. हे बघा किती मऊसूद झालाय लाडू एकदम आपला छान. तरी आपण अजून थोडा पाच एक मिनटं तरी वाट बघूया. बघा मिश्रण आता खूप छान घट्ट झालंय, म्हणजे लाडू वळण्या इतकं. आता आपण लाडू वळायला घेऊ. ते बघा आपलं लाडूचं मिश्रण अगदी छान झालेलं आहे. आता या वेळेच्या याच्या पुढे आपल्याला ठेवायचं नाही आहे. आता फटाफट लाडू वळायला घ्यायचे आहेत. आपण ते सगळं मिश्रण वरखाली करून एकसारखं करून घेऊया. कढई गरम आहे त्यामुळे आपल्याला ते गरम गरममध्येच करायचं आहे सगळं. हे बघा एकदम सुंदर लाडू झालेला आहे आपला. आता आपण बेदाणे मी त्याच्यामध्येच घालते आहे रव्यामध्ये, तुम्ही वरती एक एक पण असा लावू शकता. जर मिश्रण थोडंसं गार व्हायला लागलं ना आणि आपले लाडू राहिलेत वळायचे तर खाली कोंब जरा थोडंसं गरम पाण्याचा एक भांडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये कढई ठेवायची, म्हणजे कसं की ते मिश्रण आहे ना ते पण गरम राहतं आणि लाडू वळायला त्रास होत नाही. होतं असं कधी कधी, कारण आपण एकटेच असतो, पटकन वळत वळायला कधी कधी मिश्रण लवकर घट्ट पण होतं. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया, कारण कधी गा ते थोड्याशा गुठळ्या वगैरे राहतात पाकामधल्या. आता आपण एक लाडू वळून बघू.
तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे साईजमध्ये तुम्ही लाडू वळून घ्या. आता मिश्रण गरम आहे, हात थोडे भाजतात, पण लाडूची चव एकदम छान होते, त्यामुळे सगळं आपण विसरतो. हे बघा, लाडू मस्त झाला आहे. परत थोडंसं हलवून घ्यायचं, कारण आपण बेदाणे टाकलेत. काही वेळेला एकाच लाडूमध्ये तीन चार बेदाणे येतात, एखाद्यामध्ये येत नाही, त्यामुळे ते थोडंसं मिश्रण बघून घ्यायचं आणि वाटलं तर नाही तर वरती नुसता बेदाणा लावला तरी चालतं, तेही छान दिसतं. पाकाला अजिबात घाबरायचं नाही. जरी झालं ना तर अगदी वाटलं ना तर खाली गरम पाणी मी तुम्हाला म्हटलं तसं ठेवायचं आणि लाडू वळायचे, किंवा दुधाचा एखादा सबका मारायचा, थोडासे दोन तीन चमचे दूध घेऊन त्याच्यावरती टाकलं, कारण लाडू काही एवढे आपण महिने महिने राहत नाहीत, ते लगेच संपतातच, त्यामुळे वास बीस काही दुधाचा यायचा असं काहीच होत नाही. मिश्रण पण थोडंसं मऊ पडतं, जर खूप कडक झालं तर थोडंसं मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे बघा, लाडू आपला छान झाला आहे. एक किलो रव्यामध्ये आपले पंच्याऐंशी लाडू झालेले आहेत. मी तुम्हाला एक त्याच्यातला मोडून दाखवते. बघा, तोंडात विरघळेल असा एकदम मऊसूद लाडू झाला आहे. कुठेही त्याचा कच कचकचपणा येणार नाही, कारण रव्याचे लाडवाचं तेच असतं की थोडं दाताखाली आला का आपल्याला आवडत नाही, पण हा एकदम मऊ झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करा या दिवाळीला, तुमचा अभिप्राय कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा नव्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.